Sarvmanthan news Maharashtra.
राज्यातील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना निम्मे शैक्षणिक वर्ष संपत आल्यावर गणवेश मिळण्यास सुरुवात झाली आहे. परंतु काहींना ढगाळ तर काहींना लहान गणवेश मिळाले, काहींना फाटके तर काहींना तिरप्या खिशाचे गणवेश मिळालेत. त्यातही कापडाचा आणि शिलाईचा दर्जा निकृष्ट असल्याची ओरड सुरू झाली आहे. विशेष म्हणजे विद्यार्थिनींना देखील कमी साईजचे गणवेश मिळाल्याने अनेक पालकांनी सदर गणवेश सपसेल नाकारला आहे. विद्यार्थ्यांच्या गणवेशात देखील भ्रष्टाचार करण्याचे पाप या खोके सरकारने केले आहे. त्यामुळे त्यांना लाजा वाटू द्या, अशी संतप्त प्रतिक्रिया माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांनी दिली आहे. राज्य सरकारने यंदाच्या वर्षी एक राज्य एक गणवेश उपक्रमाअंतर्गत महिला बचत गटांना गणवेश शिलाईचे काम दिले. जून महिन्यात शाळा उघडतात. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना दोन गणवेश मिळणे अपेक्षित होते, परंतु तसे घडले नाही. जुन्या गणवेशावर विद्यार्थ्यांनी पंधरा ऑगस्टला झेंडावंदन कार्यक्रम केला. तर राहुरी तालुक्यात देखील सोमवारपासून जिल्हा परिषदेच्या शाळांना गणवेश वाटपास सुरुवात झाली आहे. आता सप्टेंबर महिन्याचा दुसरा आठवडा सुरू झाला आहे. निम्मे शैक्षणिक वर्ष संपत आल्यावर विद्यार्थ्यांना गणवेश वाटपाचा कार्यक्रम सुरू झाला आहे. त्यातही शाळांच्या मुख्याध्यापकांना वेठीस धरण्याचा देखील प्रकार सुरू झाल्याची ओरड आहे. गणवेश तयार करताना विद्यार्थ्यांची मापे घेतलेली नव्हती, त्यामुळे काही विद्यार्थ्यांना ढगाळ तर काही लहान मापाचे गणवेश मिळाले. काहींचे शर्टचे खिसे तिरपे तर काहींचे खिसे डाव्याऐवजी उजव्या बाजूला आढळले. सातवीच्या अनेक मुलींना अपुऱ्या मापाचे गुडघ्याच्या वर गणवेश मिळाले आहेत. काही मुलींचे गणवेश फाटलेले आढळले. असे गणवेश कसे घालावेत असा प्रश्न मुलींसमोर पडला आहे. त्यामुळे पालकांमध्ये तीव्र संतापाची लाट पसरली असून विविध ठिकाणच्या शाळा व्यवस्थापन समिती याबाबत आंदोलनाच्या देखील तयारीत आहेत. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
राज्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकणारा गरीब विद्यार्थी त्याला गणवेशापासून वंचित ठेवण्याचं पाप या खोके सरकारनं खरं केलेलं आहे. जून महिन्यामध्ये शाळा चालू झाल्या त्याच वेळेस खरं दोन दोन गणवेश प्रत्येक गोरगरीब विद्यार्थ्याला देणं अपेक्षित होतं. आता सप्टेंबर महिना चाललाय, पहिलं सेमिस्टर जवळपास संपेल, अजून देखील कित्येक विद्यार्थ्यांना गणवेश प्राप्त झालेला नाहीये. आणि ज्या काही लोकांना मुलांना गणवेश मिळालेले आहेत त्याची जर परिस्थिती बघितली तर आता शिक्षणामध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांमध्ये देखील त्या ठिकाणी त्यांच्या गणवेशात देखील हे सरकार जर भ्रष्टाचार करणार आहे, इतक्या निकृष्ट दर्जाचे गणवेश मुलांना त्या ठिकाणी येत आहेत. काही काहींना मला वाटतं एक एकच गणवेश आलेला आहे अजून. म्हणजे प्रत्येक धोरण हे फक्त आता आपले खिसे भरण्यासाठीच शासन धोरण ठरवायला लागलेलं आहे. आणि पूर्वीची पद्धत बंद करून एकत्रच सगळं कापड राज्याचं खरेदी करायचं आणि त्याचे नंतर शिवण याला द्यायचे असा जो विषय आहे, या कापड खरेदीमध्येच मुळामध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा माझा आरोप आहे. कारण की त्या कापडाचा दर्जा देखील अत्यंत निकृष्ट आहे. काही काही विद्यार्थ्यांनी अक्षरशः अंगात घातल्यावरती कापड फाटतंय, शिलाई व्यवस्थित नाहीये आणि म्हणून हे सरकार हे भ्रष्टाचाराचा कळस गाठलेलं सरकार आहे. कुठल्या गोष्टीत खायचं नाही याची यांना लाज राहिलेली नाहीये. आज शालेय विद्यार्थ्यांचा गोरगरीब मुलं आहेत, त्यांना अशी कित्येक मुलं आहेत ज्यांना की हा गणवेश ते घरी देखील वापरतात, इतके गोरगरीब मुलं देखील आहेत आणि त्यांच्या गणवेशामध्ये देखील पैसे खाण्याचं पाप या सरकारनं केलेलं आहे. कुठेतरी लाजा ठेवा जरा काहीतरी. आता खरं जायची वेळ आलेली आहे, त्यामुळे जाता जाता सगळीकडेच हात मारायचा यांचा कार्यक्रम चालू आहे. आणि विद्यार्थ्यांच्या या गणवेशाबाबत ही जी काय अक्षम्य चूक या सरकारनं केलेली आहे ही खरं निंदनीय बाब आहे की मोठं सगळं कापड एका जणाकडून खरेदी केलं, त्याच्या दर्जाची देखील चौकशी झाली पाहिजे. आज जर ड्रेस मुलांच्या अंगात घातल्या घातल्या फाटत असतील, या कापड खरेदीमध्ये काय भ्रष्टाचार आहे? ह्या शिलाई देताना बहुधा बचत गटांना खरं द्यायला पाहिजे होतं, ते देखील दुसऱ्यांकडनंच काहीतरी शिवून घेतलेलं दिसतंय. शिलाया नीट नाहीत, बसत नाहीयेत, अक्षरशः पहिलीच्या मुलांना दुसरीचे गणवेश घालावे लागतात, अशी परिस्थिती बऱ्याचशा ठिकाणी आहे. याची जबाबदारी हे सरकार तर घेणार नाहीये, कारण आता छत्रपतींचा पुतळा पडल्यावर देखील हे हात झटकायला मोकळे आहेत. त्यामुळे हे नित्याचं यांचं झालेलं आहे. यांना तर काही लाजा वाटणार नाहीत, परंतु मात्र विद्यार्थ्यांच्या गणवेशाच्या बाबतीमध्ये भ्रष्टाचार करणारं शासन हे शिक्षणाच्या बाबतीमध्ये किती गंभीर आहे हेच यावरून दिसून येतं. खरं तर तात्काळ आता राजीनामे मागायची देखील आम्हाला लाज वाटते, कोणी काही गंभीर तर नाहीच आहे, पण दोन महिन्यानंतर मात्र निश्चितपणे हे शासन सत्तेतनं गेल्याशिवाय राहणार नाही.
मी मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राहुरी खुर्द, श्रीमती गोरे मॅडम. आमच्या शाळेचे गणवेश आलेले आहेत, ते त्याचा दर्जा थोडासा योग्य नाही आहे. त्यापैकी आमचा एकाहत्तर पट आहे. एकाहत्तरपैकी सगळ्यांना आले, फक्त पाचवीच्या सात मुली आणि तिसरीच्या सात मुली, चौदा गणवेश आलेले नाही. तर काही गणवेशामध्ये दोन कलर आढळून आलेले, एक गडद कलर आणि एक डार्क कलर असे शर्टमध्ये. काहींचे खिसे फाटलेले आहेत आणि इयत्ता पहिलीचा गणवेश मुलीचा मध्ये थोडा फाटला आहे, घालतानाच मध्ये चिरला गेलेला आहे. आणि बाकी असे थोडे दहा टक्के आहेत.
असे किती
हो, बाकी
तर तुम्ही काय तक्रार वगैरे वर केली, वरिष्ठांना कळवलं?
हो, तसं आम्ही सांगितलेलं आहे जिथून गणवेश घेतले त्यांना, तर बदलून शक्यतो घेऊ आम्ही.
आणि जे आता मुली काहींचं माप छोटं मोठं होतं आहे ना, तर आता ज्या मुली चौथीला आहेत त्यांना पाचवी सहावीचं माप लागेल. काही मुली अशा आहेत थोड्याशा अंगाने डबल, मग त्यांचं पण चेंज करून देणार आहोत. त्यांच्याकडे अवेलेबल नाही आहेत ते माप. आता माझ्या वर्गातच अंकित आज आली नाही ती मुलगी, तिला थोडा मोठा ड्रेस लागेल म्हणजे पाचवीच्या मापाचा, पण तो अवेलेबल नाही आहे. अजून आम्ही तसेच ठेवले, ते आम्ही चेंज करून घेणार आहोत. म्हणजे आता काही मुलांना येत नाही ना, मग ते बळजबरी कसे काय घालणार ना अंगात, मग आम्ही ते शक्यतो चेंज करून घेणार आहोत.
नाही नाही तुम्ही
आता समजा दुसरीचा मुलगा आहे आणि त्याला तो गणवेश येत नाही आहे, मग त्याला तिसरीच्या इयत्तेचा द्यावा लागणार आहे असं. आणि मग त्याला तिसरीला मग त्याच्या मापाचा गणवेश असं. नाही, मुलींचे काही राहिलेले सात मुली
अंगात आली का?
अंगात नाही. आता ही हिला नाही बसणार, ती एक आली ना त्याच मापाची सगळे. आता ही जी आहेत, ए दे उभं राहा गं तू, हां, तिला नाही येणार असं.